सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना सुरू केल्या आहेत. या योजनांद्वारे देशातील प्रत्येक घटकाचं जीवन उन्नत होऊ लागलंय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा पाठिंबा भाजपला मिळतोय. पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी मोदी सरकारच्या योजना घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करावं, असं आवाहन भाजपच्या पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाचे प्रदेशाध्यक्ष गणेश काका जगताप यांनी केलं. Kolhapur आत पंचायत राज विभागाच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते.
Kolhapur आतील भाजप कार्यालयात पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाचा मेळावा पार पडला. प्रदेशाध्यक्ष गणेश काका जगताप, प्रदेश सहसंयोजक प्रसाद कुलकर्णी, समाधान गायकवाड, रणजित फाळके, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांच्या उपस्थितीत मेळावा झाला. जिल्हा संयोजक हेमंत पाटील यांनी मेळाव्याचा हेतू स्पष्ट करत पंचायत राज विभागाच्या जिल्हा कामगिरीचा आढावा घेतला. पक्षात प्रवेश केलेल्या काही कार्यकर्त्यांना पंचायत राज विभागाच्या पदांची नियुक्तीपत्र देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकर्तृत्वावर देशातील बहुतांश जनतेनं विश्वास व्यक्त केलाय. शेतकरी, कामगार, ज्येष्ठ आणि महिलांसाठी सुरू केलेल्या विविध योजना घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी पंचायत राज विभागाच्या कार्यकर्त्यांनी नियोजनबद्धरित्या आणि प्रामाणिकपणे काम करावं, असं आवाहन गणेशकाका जगताप यांनी केलंय. तर पंचायत राज विभागावर सोपवलेल्या जबाबदाऱ्यांबाबत डॉक्टर संजय पाटील यांनी माहिती दिली. यावेळी प्राध्यापक शरद बोरवडेकर, दीपक जाधव, जयश्री तेली यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, संग्रामसिंह जरग, मारुती भागोजी, विकास कुलकर्णी, रवींद्र मुदगी, सुनीलसिंह चव्हाण यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.